पैठण पोलीस ठाण्याचे पोलीस जमादार महेश माळी यांनी उत्कृष्ट तपास कार्य केल्याबद्दल प्रशस्तीपत्रक देऊन छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांच्या हस्ते त्यांचा गौरव आणि सत्कार करण्यात आला आहे.
यावेळी पैठण विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली उत्कृष्ट तपास कार्य केल्याबद्दल ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी हा गौरव केला आहे. पैठणचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर गोरे, पोलीस उपनिरीक्षक बुरकुल मस्के नागरगोजे, पोलीस कर्मचारी सुधीर ओहोळ, राजेंद्र आटोळे, अजित शेख, विष्णू गायके, स्वप्नील दिलवाले, अनिरुद्ध पवार, संदीप पाटेकर, संतोष खिळे, दिनेश दांडगे, राहुल बल्लाळ, महिला पोलीस कर्मचारी कृष्णाई शिंदे आणि पोलीस ठाण्याचे इतर कर्मचारी यांनी महेश माळी यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पहार देऊन सत्कार केलाय. गौतम बनकर, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.